ज्ञानोबाराय म्हणतात की आत्मा जर सगळ्यांचा एक आहे तर भेदभाव व्हायला नाही पाहिजे. म्हणून माऊलींनी ज्ञानेश्वरीत लिहिताना सुद्धा असं म्हटलं, हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. भगवंताने देताना सगळ्यांना सारखंच दिलेलं आहे, पण हे सगळे माझेत. माझेत म्हणजे कसे की माझाच अंश आहे, भगवंताचा मी जर अंश आहे तर ही सगळी सृष्टी निर्माण करणारा भगवंत आहे आणि सगळ्यांमध्ये आत्मा आहे, म्हणून भेदभाव नसला पाहिजे. आणि तुम्ही जातीच्या जर गोष्टी करू लागले होते, तुम्ही आता आम्हाला शुद्धीपत्र देताही, आता आम्हाला जातीत घेतील, पण तसा पृथ्वी तलावर आम्ही किंवा भगवंताने जाती नाही निवडून दिल्या, माणसांनी तुमची व्यवस्था करून घेतलेली आहे. गीतेमध्ये जाती नाही सांगितल्या, क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य, शूद्र हे प्रकार सांगितले म्हणजे जाती नाही सांगितल्या. हे आपल्या सोयीनुसार आपण आपला दर्जा ठरवून घेतला. आम्ही मोठे आहेत, आमची कुळी श्रेष्ठ आहे, हे भ्रष्ट आहेत, हे नाही. ज्ञानोबाराय म्हटले आम्हाला आता याची गरज नाही, आमचं कामच हे आहे आणि तुम्हाला एवढं जर समजलं तरी आमच्यासाठी खूप झालं. ज्ञानोबारायांची ही अहंकाराची भाषा नाहीये, आमचं काम आहे की अज्ञानी जो आहे त्याला ज्ञान देणं, म्हणून आम्ही कुळाच्या भानगडीत पडणार पडणारच नाही. आणि माझ्या कुळाबद्दल जर तुम्ही विचारलं तर ज्ञानोबारायांनी सांगितलं, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. श्रीरंगा वाचोनी अनुनेने, श्रीरंगा वाचोनी अनुनेने, अनुनेने किती व शिकवाल मज वेळ वेळा, किती व शिकवाल मज वेळ वेळा, किती व शिकवाल मज वेळ वेळा, मज वेळ वेळा.
मज वेळोवेळा.
याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी आणू नेणे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय.
श्री राम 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 श्री राम राम राम.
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 श्री राम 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 श्री राम राम राम. श्री राम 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 श्री राम राम राम.
श्री राम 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 श्री राम राम राम. श्री राम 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 श्री राम राम राम.
श्री राम.